नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्था आणि खाजगी संस्थेच्या शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत बहुउद्देशीय ज्ञानविकास शिक्षण संस्था, खाडीपार, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्था, मराठी माध्यमद्वारा संचालित. तर पहा, ही संस्था बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे आणि 100% अनुदानित संस्था आहे. पहा, खाली दिला आहे विद्यानंद हायस्कूल, तईबू, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा, 100% अनुदानित. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक, वर्ग 6वी ते 8वी करिता. पदसंख्या एक पद एक जागा आहे. वर्ग दिला आहे 6वी ते 8वीकरिता. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA Marathi वाङ्मय, B.Ed, BA B.Ed पाहिजे आहे मराठी वाङ्मयामध्ये. त्याचबरोबर TET paper 2 किंवा CTET paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे BA B.Ed, TET paper 2 किंवा CTET paper 2 हे शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. त्यानंतर आहे वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन शासनाच्या नियमानुसार. प्रवर्ग, जातीचा प्रवर्ग पहा. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू नाही, म्हणजेच या ठिकाणी हे पद ओपनमधून भरल्या जाईल. पद रिक्त होण्याचे कारण दिले आहे सेवानिवृत्तीमुळे. सूचना: पात्र शिक्षक उमेदवारांनी रविवार दिनांक 25/8/2024 म्हणजेच 25 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11:30 ते 5 वाजेपर्यंत शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्रासह मुलाखतीकरिता स्वखर्चाने विद्यानंद हायस्कूल, तईबू, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा येथे उपस्थित राहावे. सचिव, बहुउद्देशीय ज्ञानविकास शिक्षण संस्था, खाडीपार, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. पाच संपर्क क्रमांक दिला आहे, मोबाईल नंबर 7020923853. मुख्याध्यापक, विद्यानंद हायस्कूल, तईबू, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. जाहिरात क्रमांक 2, Roshan Urdu Primary and Upper Primary School, Azadnagar, Tekanaka, Nagpur 440017. A religious and linguistic minority institution run by Roshan Education Society, Azadnagar, Tekanaka, Nagpur. तर ही शाळा धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक शाळा आहे. त्यानंतर खाली पहा, 100% ग्रँटेड क्लिअर व्हेकन्सी. ही शाळा 100% अनुदानित आणि व्हेकन्सी क्लिअर आहे. टाईप ऑफ पोस्ट, शिक्षण सेवक 1 to 7, शिक्षण सेवक म्हणून पद आहे, वर्ग पहिली ते सातवीकरिता. सब्जेक्ट ऑल सब्जेक्ट, पहिली ते सातवी या वर्गापर्यंत सर्वच विषयासाठी ही जागा असते. नंबर ऑफ पोस्ट एकूण तीन जागा आहेत. एज्युकेशन अँड प्रोफेशनल क्वालिफिकेशन, शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता दिली आहे. HSC oblique graduation plus D.El.Ed. त्याचबरोबर पहा, म्हणजे 12वी किंवा graduation plus D.El.Ed, TET किंवा CTET is must. म्हणजेच TET paper 1 किंवा CTET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, पाहिजेच. त्यानंतर information: all candidate should be appear with application along with attested photocopies oblique certificates and biodata for interview on 18/3/2024, म्हणजेच 18 ऑगस्ट 2024 पाहिजे आहे. इथे काहीतरी मिस्टेक आहे. 18/8/2024 पाहिजे आहे. Till 11 AM to 3 PM in school premises. Interview date थोडं करेक्शन आहे, इथे लक्ष द्या. 18/8/2024 असं असायला पाहिजे. त्यानंतर खाली पहा, सेक्रेटरी, रोशन एज्युकेशन सोसायटी. जाहिरात क्रमांक 3, walk in interview, The Weavers Educational Societies, Majidiya Girls High School, granted, Kidwai Road, Mominpura, Nagpur 440018. Religious linguistic minority. ही सुद्धा शाळा धार्मिक भाषिक अल्पसंख्याक शाळा आहे. Name of the post and category, शिक्षणसेवक, standard fifth, शिक्षणसेवक म्हणून आहे, वर्ग पाचवीकरिता. फुल टाईम पोस्ट आहे. Number of post and category, एक जागा आहे, ओपनमधून भरल्या जाईल. Qualification HSSC, D.Ed and TET paper 1 oblique CTET paper 1, compulsory graduate in Marathi. Graduate Marathi मीडियममधून असेल तरी चालेल. त्यानंतर आहे date and place of interview, Monday, 26/8/2024, म्हणजेच 26 August 2024, at 11 AM at Majidiya Girls High School, Kidwai Road, Mominpura, Nagpur. Information 1 एमध्ये दिला आहे पहा. Candidate should appear for interview on specified date and time along with handwritten application, original marksheet and certificate. B. Proficiency in Marathi to teach through Urdu medium in semi English classes.
Marathi knowing candidates will be preferred. या ठिकाणी प्रोफिशियन्सी इन मराठीमधून शिकवणे तसेच through Urdu medium in semi English classes. Marathi knowing candidate will be preferred. Marathi येत असलेल्या कॅन्डिडेटला प्रिफरन्स दिला जाईल. C, appointment are subject to the approval of the EO Secondary, ZP Nagpur and made on contract basis as per rule. त्यानंतर ही पोस्ट कॉन्ट्रॅक्ट बेसिसप्रमाणे भरल्या जाईल. Secretary, The Weavers Educational Society, Nagpur. Headmistress, Majidiya Girls High School, Nagpur. जाहिरात क्रमांक 4. शिक्षक पाहिजेत. मातोश्री सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री मल्लिकार्जुन विद्यालय, केगाव बु, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. ही संस्था भाषिक अल्पसंख्याक संस्था, ही भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. खुल्या प्रवर्गातील रिक्त पदे भरणे बाबत अनुक्रमांक 1. पदाचे नाव शिक्षक, शिक्षणसेवक. शैक्षणिक अर्हता BA, B.Ed, इंग्रजी, कन्नड माध्यम. पदसंख्या एक जागा, प्रवर्ग खुला, ओपनमधून भरल्या जाईल. पहा, संस्थेचा प्रकार दिला आहे, अनुदानित आहे की विना अनुदानित, तर संस्था अनुदानित आहे, 100% अनुदानित. सूचना: पात्र व इच्छुक उमेदवारांनी 17/8/2024 म्हणजेच 17 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजेपासून ते 2 वाजेपर्यंत या वेळेत श्री मल्लिकार्जुन विद्यालय, केगाव बु, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे मूळ प्रत व सत्यप्रत कागदपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. मोबाईल नंबर पहा, संपर्क क्रमांक दिला आहे 9699227874, chairman. Mobile number हा समोर दिला आहे. आणखी 9404692164 मुख्याध्यापकाचा नंबर आहे, आधीचा चेअरमनचा नंबर आहे. शिवशरण रामचंद्र दारफळे अध्यक्ष, विशाल शिवशरण दारफळे सचिव, मातोश्री सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ, मुक्काम केगाव बु, पोस्ट सुलेर जवळगे, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. जाहिरात क्रमांक 5. नाशिक Diocesan Council, PTRD 2, Sharanpur Trimbak Road, Nashik. जागा भरणे आहे. नाशिक Diocesan Council, PRD 2, Nashik या ख्रिश्चन अल्पसंख्याक संस्थेच्या मराठी माध्यमाच्या अनुदानित प्राथमिक शाळेमध्ये खालीलप्रमाणे शिक्षण सेवकाचे रिक्त पदे भरावयाचे आहे.
ही संस्था ख्रिश्चन अल्पसंख्याक संस्था आहे आणि मराठी माध्यमाची अनुदानित प्राथमिक शाळा आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक. शिक्षण सेवक म्हणून पद आहे. पदसंख्या एकूण तीन जागा. शैक्षणिक पात्रता HSC D.Ed. शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. HSC D.Ed primary शाळा आहे, त्यामुळे या ठिकाणी TET paper 1 pass असणे आवश्यक आहे. सूचना: अल्पसंख्याक संस्थेस असलेल्या अधिकारात सदर जागा भरण्याबाबत संपूर्ण कार्यवाही करण्यात येईल. तरी इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात पदाकरिता अर्ज आणि शैक्षणिक ऑब्लिक व्यावसायिक पात्रतेचे साक्षांकित दस्तऐवज समक्ष खालील पत्त्यावर दिनांक 21/8/2024 म्हणजेच 21 ऑगस्ट 2024पर्यंत जमा करावेत. अर्जामध्ये व्हॉट्सअप मोबाईल क्रमांक नमूद करावा. अर्जामध्ये आपला व्हॉट्सअप मोबाईल नंबर मेन्शन करायचा आहे, नमूद करायचा आहे. पत्ता: नाशिक डायोसेशन कौन्सिल, PTRD 2, Nashik द्वारा सेंट मोनिका अध्यापिका विद्यालय, माऊली संकुल मागे, सावेडी रोड, अहमदनगर 414003. महाराष्ट्र खाजगी शाळा अधिनियम 1981च्या कलम 3(2) अन्वये अल्पसंख्याक संस्थेच्या अधिकारात पदाचे नामनिर्देशित करण्याचा अधिकार संस्थेस राहील. महत्त्वाचं वाक्य आहे. कोणतं महत्त्वाचं वाक्य? महाराष्ट्र खाजगी शाळा अधिनियमन 1981च्या कलम 3(2) अन्वये अल्पसंख्याक संस्थेच्या अधिकारात पदाचे नामनिर्देशित करण्याचा अधिकार संस्थेस राहील. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, नाशिक डायोसेशन कौन्सिल, PTRD 2, Nashik. जाहिरात क्रमांक 6. पाहिजेत. आलनवाडी ग्रामीण विकास संस्था, आलनवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर या अनुदानित शैक्षणिक संस्थेत महाराष्ट्र शासन, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार, पहिला मजला, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मुंबई 400032 हा क्रमांक दिला आहे. दिनांक 11/3/2024 व प्रादेशिक उपसंचालक, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, नाशिक यांचे पत्र क्रमांक, हा पत्र क्रमांक दिला आहे. वर्ष आहे 2024-25/838, नाशिक. दिनांक दिला आहे 14/6/2024नुसार सरळ सेवा भरतीने भरण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. सरळ सेवा भरतीने ही जाहिरात देण्यात येत आहे. पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाची पदं आहे. उच्च माध्यमिक आश्रमशाळेकरिता रिक्त जागा एकूण दोन जागा. शैक्षणिक अर्हता MSc B.Ed म्हणजेच MSc physics आणि MSc biology.
त्याचबरोबर B.Ed, एकूण दोन जागा आहेत. दिलेल्या विषयामध्ये MSc पाहिजे आहे. MSc B.Ed दोन जागा. संवर्ग, जातीचा प्रवर्ग अनुसूचित जाती, SC schedule caste एक व इतर मागास प्रवर्ग OBC, other backward classes, म्हणजेच एक SCची जागा आहे आणि एक OBCची जागा आहे. जात पडताळणी प्रमाणपत्र आवश्यक, म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी आवश्यक या ठिकाणी पाहिजे आहे. वेतन व भत्ते. महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार शिक्षणसेवक पदासाठी कालावधी व मानधन किंवा वेतन व भत्ते देय राहतील. पात्र व इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या स्वहस्तलिखित अर्ज व कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह स्वखर्चाने दिनांक 26/8/2024 म्हणजेच 26 ऑगस्ट 2024 वार सोमवार रोजी सकाळी 11 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. टीप 1, उमेदवारांची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. मुलाखतीचे स्थळ: प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, आलनवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, आलनवाडी ग्रामीण विकास संस्था, आलनवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. जाहिरात क्रमांक 7, पुणे सेवा सदन संस्थेचे श्रीमती रमाबाई रानडे प्रौढ स्त्री हायस्कूल. पत्ता दिला आहे, फोन नंबर, ईमेल ॲड्रेससुद्धा दिला आहे. पाहिजेत. पुणे सेवा सदन संस्थेच्या श्रीमती रमाबाई रानडे प्रौढ स्त्री हायस्कूल येथे 2024 ते 2025 या शैक्षणिक वर्षापासून शिक्षकेतर कर्मचारी पद भरावयाचे आहे. खालील पात्रताधारक इच्छुक उमेदवारांनी दिनांक 14/8/2024 म्हणजे 14 ऑगस्ट 2024पर्यंत वरील पत्त्यावर किंवा ईमेलद्वारे अर्ज करावेत. पदाचे नाव दिले आहे लिपिक. पात्रता 12वी पास किंवा पदवी पास, CCC+/MS CIT, Tally, Marathi इंग्रजी टायपिंग कोर्स सर्टिफिकेट, लेखनिक कामाचा अनुभव असणे आवश्यक. हे पात्रतामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. पदसंख्या एक जागा आहे अनुसूचित जाती, म्हणजे एक जागा आहे SC प्रवर्गाकरिता. सरचिटणीस, पुणे सेवा सदन संस्था. जाहिरात क्रमांक 8, भारतीय संस्कृती दर्शन ट्रस्ट, पुणे संचलित केशव आबाजी इंग्लिश मीडियम स्कूल, तडवळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. वॉक इन इंटरव्ह्यू. विषय इंग्लिश, इयत्ता सातवी ते 10वी, जागा एक जागा आहे. त्यानंतर विषय स्पोर्ट्स सर्वांसाठी, सायन्स इयत्ता सातवी ते दहावीकरिता आहे आणि इतर नर्सरी ते इयत्ता पाचवीकरिता आहे. तर इंग्लिशची एक जागा आहे, स्पोर्ट्ससाठी एक जागा आहे, सायन्ससाठी एक जागा आहे आणि इतरसाठी दोन जागा आहेत. इथे सेक्शनसुद्धा मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता इंग्लिश BA किंवा MA B.Ed चालेल, स्पोर्ट्ससाठी BPEd, सायन्ससाठी BSc किंवा MSc B.Ed चालेल आणि इतरसाठी 12th science oblique BCom किंवा BA 10th class. त्यानंतर सूचना, दररोज शाळेला तडवळ येथे जाणे व येण्यासाठी संस्थेच्या वतीने बसची सोय आहे. मुलाखतीसाठी जागा आणि वेळ पहा. मुलाखतीचे जागा आणि वेळ दिलेला आहे खाली. रविवार दिनांक 11/8/2024, म्हणजेच 11 ऑगस्ट 2024 सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत 6 व दमानी शॉपिंग कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, लक्ष्मी मार्केट रोड, दत्त चौक, सोलापूर 413007 हा ॲड्रेस आहे. संपर्क क्रमांक आहे 9421265349. दुसरा संपर्क क्रमांक 8830294531. सौ गीतांजली सरदेशमुख, प्राचार्य. तर या व्हिडिओमध्ये आजच्या एकूण 8 जाहिराती आपण पाहिल्या आहेत. या सर्वच्या सर्व जाहिराती आज दिनांक 10 ऑगस्ट 2024ला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.